Audio Jungle.
नमस्कार, मी विवेक साळुंके. आपण बघत आहात PrabandhBhumi News. आजची महत्त्वाची बातमी म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त वडेल येथे मोक्षगंगा पत्रकार संघ मालेगाव आणि पोलीस स्टेशन वडनेर खाकुर्डी यांच्या संयुक्त विद्यमाने मोसम खोऱ्यातील राजकीय, शासकीय व प्रशासकीय क्षेत्रांमधील महिलांचा सन्मानचिन्ह, शाल व गुलाबपुष्प देऊन गौरव करण्यात आला. वडनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रामेश्वर मोताळे साहेब अध्यक्षस्थानी होते, तर पंचायत समिती सदस्य श्री नंदूकाका शिरोळे, सरपंच सौ केशरबाई बोरसे, उपसरपंच श्री नरेंद्रदादा सोनवणे, गिरणा सहसाखर कारखान्याचे माजी संचालक श्री रतन अण्णा सोनवणे, माजी सरपंच श्री लक्ष्मण बापू शेलार, माजी सोसायटी चेअरमन श्री मुरलीधर सोनवणे, केंद्रप्रमुख श्री निंबानिकम आदी उपस्थित होते. मोक्षगंगा पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री समाधान शेवाळे, सचिव व श्री बोरसे, कार्याध्यक्ष संतोष कांबळे, उपाध्यक्ष श्री अर्जुन दंडगव्हाळ, संघटक श्री गंगाधर बच्छाव, श्री शांताराम ठाकरे, श्री प्रवीण कोठावदे आदींनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. यावेळी केशरबाई बोरसे सरपंच वडेल, सौ सुनीता सोनवणे चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी वडेल, निर्मला पवार मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा वडेल, लता पाटील मुख्याध्यापक के बी एच विद्यालय वडेल, प्रियंका वाघ पोस्ट मास्तर वडेल यांचा गौरव करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन चित्रा शेलार यांनी केले.
वडनेर येथे कामानिमित्त गेलो आणि त्याच ठिकाणी माननीय मोताळे सर यांची भेट झाली, आपले वडनेर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, आणि त्यांच्या आणि आमच्या संकल्पनेमधून आम्हाला एक असा विचार पुढे आला की आठ मार्चच्या महिला दिनाच्या निमित्ताने ज्या आपल्या मोसम खोऱ्यामध्ये त्यातल्या त्यात कर्तृत्ववान आणि जबाबदार पदावर ज्या माता भगिनी आहेत त्यांचा गौरव आपल्याला करता येऊ शकतो का? आणि मग चर्चेमधून त्यांचा सकारात्मक प्रतिसाद आणि आमचा सकारात्मक प्रतिसाद, अशा सकारात्मक प्रतिसादामधून आजचा हा सकारात्मक कार्यक्रम आपल्या समोर आम्ही घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी अनेक महिला भगिनी, माता भगिनींचा सत्कार होणार आहे. त्याच्यामध्ये काही सरपंच आहेत, काही ग्रामसेवक आहेत, काही पोलीस पाटील आहेत, काही पोलीस अधिकारी आहेत, काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मुख्याध्यापिका आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कर्तृत्ववान अशा महिला भगिनी आहेत, त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्याच्या अगोदर पत्रकार संघाची थोडीशी भूमिका मांडताना प्रास्ताविकामध्ये मला सांगायला आनंद होईल की अगदी छोट्याशा कालावधीमध्ये आपल्या याच वडेल गावामध्ये दोन वर्षापूर्वी मोसम खोऱ्यामध्ये जे जे विविध वृत्तपत्रांचे प्रतिनिधी काम करतायत, त्याच्यामध्ये वृत्तपत्र सकाळ असेल, लोकमत असेल, पुढारी, देशदूत, गावकरी, पुण्यनगरी असे वेगवेगळे जे वृत्तपत्र आहेत त्या वृत्तपत्रांचे मोसम खोऱ्यामधले जे प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींनी दोन वर्षापूर्वी पंधरा ऑगस्ट या दिवशी याच वडेल गावामध्ये मोक्षगंगा पत्रकार संघाची स्थापना केली. याची नोंदणी प्रक्रिया जी आहे, रजिस्ट्रेशन प्रोसेस, ती सुरू आहे. लवकरच त्याचं रजिस्ट्रेशन होईल आणि एक राजकारण विरहित आणि शंभर टक्के समाजकारण करणारं असं एक कार्यालय आपल्या वडेलमध्ये उपलब्ध झालं किंवा वडेलमध्ये त्याची स्थापना झाली, याचा मला मनस्वी आनंद होत आहे. पत्रकारांच्याच थोड्याशा भूमिकेमध्ये जाऊन मला सांगायला आनंद होईल की पत्रकारांची एक बातमी कोणत्याही पत्रकारा वृत्तपत्रामध्ये आलेली ती बातमी काय इफेक्ट समाजामध्ये आणू शकते, काय परिणाम तिचा होतो, याचं थोडंसं जर एक उदाहरण सांगायचं झालं तरी ते आपण सगळे वडेलचे ग्रामस्थ आहोत, पदाधिकारी आहोत. एक एका दलित कुटुंबातली मुलगी की जी दोन्ही डोळ्यांनी अंध आहे आणि तिची व्यथा सकाळच्या वृत्तपत्रामधून साधारणतः महिनाभरापूर्वी आम्ही मांडली. तिला चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत मिळाली. हे फक्त वृत्तपत्र करू शकतं आणि ते वृत्तपत्र.
याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा PrabandhBhumi channel subscribe करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.